महाराष्ट्र राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली असून या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना मिळावा, योजनेसाठी आवश्यक असलेले दाखले सुलभरित्या मिळावेत यासाठी कणकवली तहसील कार्यालय येथे या योजनेचा एक स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात यावा. तसेच ग्रामीण भागातील महिलांना दाखल्यांसाठी तहसील कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागू नयेत यासाठी ग्रामीण भागातील सर्कल ऑफिस किंवा तलाठी कार्यालय येथे सदर दाखले मिळण्याची व्यवस्था करण्यात यावी. निराधार महिलांना सरकारच्या इतर काही योजना सुरू आहेत त्यांचाही समावेश मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात यावा. या योजनेत काही जाचक अटी आहेत त्या दूर करण्यात याव्या. आम्ही केलेल्या सदर मागण्या आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे पोहोचवून त्या पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करण्यात यावा, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांची भेट घेत करण्यात आली. या योजनेबाबत अनेकांचा संभ्रम असून लग्न न झालेल्या युवतींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच दीड हजारापर्यंत ज्या योजनेचा लाभ घेतला जात आहे अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे लोकांमध्ये याबाबत जनजागृती होण्याची गरज आहे. या योजनेमध्ये सावळा गोंधळ असल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांनी केला. तहसीलदार यांची भेट घेतल्यानंतर ते बोलत होते. त्यांच्यासोबत राजू राठोड, सिद्धेश राणे, अजित काणेकर, पराग म्हापसेकर, महेश कोदे, सचिन सावंत आदी उपस्थित होते. पहा याबाबत काय केले आहेत आरोप कन्हैया पारकर यांनी.
जाहीर केली आणि प्रत्येक एकवीस वर्षावरील महिलांना पंधराशे रुपये मानधन देण्याचं जाहीर केलं. आम्ही आज तहसीलदारांना तहसीलदारांची भेट घेतली, शिवसेनेमार्फत तहसीलदारांची भेट घेतली आणि तहसीलदारांना सांगितलं की नेमकं ही योजना काय आहे. तर तहसीलदारांचं म्हणणं आहे की एखाद्या निराधार महिलेने संजय गांधीमधून जर पंधराशे रुपये घेत असेल तर या योजनेमध्ये त्यांना लाभ मिळणार नाही. त्यानंतर हे जे आता सगळे अटीशर्ती आहेत, आम्ही म्हटलं त्यांना की अटीशर्ती जे आहेत ते तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायत लेवलला तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये तिथे लोकांना आव्हान करा, लोकांना प्रबोधन करा, नेमकी योजना काय आहे समजून काढा. नाहीतर ही राजकारणासाठी नुसती योजना उपयोग नाही, ह्याचा लाभ लोकांना महिलांना होणं गरजेचं आहे. आणि यासाठी जे लागणारे दाखले आहेत ते त्या त्या गावामध्ये उपलब्ध आपण करून द्यावे अशी आम्ही मागणी या तहसीलदार साहेबांजवळ केलेली आहे.
योजनेच्या संदर्भात जे संभ्रम आहेत, काही महिलांऐवजी लग्न न झालेल्या ज्या मुली आहेत यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही अशी पण माहिती समोर येते.
आज लाडकी बहीण याचा अर्थ असा झाला की एकवीस वर्षावरील महिला म्हणजे सगळ्या त्याच्यात मुली असतील, तरुण असतील, सर्वजण सर्वांना वाटतं की ते पैसे आपल्याला मिळतील. पण आम्ही आज साहेबांची भेट घेतली, साहेबांचं म्हणणं आहे की जर ती विवाहित महिला असेल तरच त्यांना ती पेन्शन लागू होणार आहे, अशा पद्धतीची माहिती आम्हाला साहेबांनी दिली आहे. पण नेमकी माहिती या ऑफिसमध्ये पण उपलब्ध नाही आहे. महिला विकास बाल कल्याणमधून ती अजून जाहीर केलेली नाही आहे. तर आमची एक महिला विकास बाल कल्याणला आणि तहसीलदारांना एक विनंती आहे की तुम्ही ज्या जाचक अटी शर्ती घातलेल्या आहेत त्याच्यात कमतरता करून शासनाकडून घ्याव्यात आणि जेणेकरून खरोखरच निराधार महिला असेल त्यांना ही मदत होईल, ही शासनाची भूमिका असेल तर कशी मदत होईल याची जबाबदारी या प्रशासनाने घ्यावी अशी आमची त्यांना विनंती.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या.